मराठीतच बोलायचं. तू काय बोलतो, मला मराठी येत नाही?
हाँ, नहीं नहीं आ रहा मेरे को, बोलो.
मराठीतच बोला. तुझी उद्या डीआरएम कडे कंप्लेंट नंबर कर, तुझे नंबर डीआरएम कडे कंप्लेंट करणार.
वो मेरी कमी थोड़ी ना है. आप करो ना, मैं कुछ गलत कर रहा हूँ तो करो.
तुला मराठीतच बोलावं लागणार, नाही तर तुझ्या राज्यातून काम करायचं. हा, नाव काय?
ए चले बाकी जाने.
संजय तुपलोंडे.
तुपलोंडे.
तुम्ही मला सांगता, तुम्ही यांच्याशी हिंदीत बोला.
काय जबरदस्ती?
काय साहेब, 4 दिवसापूर्वी सीएम साहेबांचं स्टेटमेंट आहे, जीआर आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे.
हां. हां. काय?
मराठीचा कायदा आहे.
हम्म.
मराठी आपली अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे प्रत्येक राज्याला मराठीचं मानपान आहे आणि तुम्ही बोलता की तुला हिंदी येत नाही म्हणून.
प्रत्येक राज्याला, प्रत्येक
मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, त्याच्यामुळे मराठी.
कधी झालेला आहे? आत्ताच झालाय का?
अरे यार, तुम्हाला हेच माहिती नाही. किती वर्ष सर्व्हिस झाली साहेब तुमची?
माझी तर होऊ द्या, पण कधी प्राप्त झाला हेच विचार.
अरे तुम्हाला माहिती, गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही आहे, तुम्हाला माहिती पाहिजे मराठीचा अभिजात दर्जा कधी प्राप्त झाला. आणि तुम्ही मला मला बोलताय की तुला हिंदी येत नाही.